नमस्कार मित्रांनो, मराठी सिनेमाची नॅशनल क्रश बनलेली अभिनेत्री गिरीजा ओक सध्या सोशल मीडियावर सर्वत्र चर्चेत आहे. तिच्या साध्या स्वभावाने आणि उत्कृष्ट अभिनयाने चाहते प्रेमात पडले आहे. गिरिजाच्या पडद्यावरील भूमिकांप्रमाणेच तिचे खरे आयुष्यही प्रेक्षकांना आवडीचे झाले आहे. अभिनयाची प्रेरणा गिरिजाला घरातूनच मिळाली. ती ज्येष्ठ आणि प्रसिद्ध मराठी अभिनेते गिरीश ओक यांची कन्या आहे. तरीही गिरिजाने स्वतःच्या मेहनतीने इंडस्ट्रीत स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे. तिच्या वडिलांचे योगदान तर सर्वांनाच माहीत आहे, पण तिच्या यशात आणि जीवनात तिच्या आईची भूमिका देखील तितकीच महत्त्वाची आहे. गिरीजा ओकची आई म्हणजे पद्मश्री फाटक. गिरिजा ही गिरीश ओक आणि पद्मश्री यांची मुलगी आहे. गिरिजा गिरीश ओक यांच्यापासून घटस्फोट घेतल्यानंतर पद्मश्री यांनी संजय फाटक यांच्याशी दुसरं लग्न केलं. नुकत्याच एका मुलाखतीत गिरिजा आणि तिच्या आईने एकत्र सहभाग घेतला. त्या मुलाखतीत पहिल्यांदा पद्मश्री फाटक यांच्या कार्याची माहिती समोर आली. गिरिजाच्या म्हणण्यानुसार तिची आई गेली अनेक वर्षे राष्ट्रसेविका समिती या संघटनेत सक्रिय आहेत. त्यांनी बरेच वर्षे नोकरीही केली आहे आणि संस्कार वर्गही घेतले आहेत. गिरिजाच्या यशात वडिलांच्या अभिनयाचा वारसा तर आहेच, पण आईकडून मिळालेल्या संस्काराचा आणि सामाजिक कार्याची प्रेरणा देखील तितकीच महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मराठमोळी अभिनेत्री गिरीजा ओक आवडते का? खाली कमेंट करून नक्की कळवा.